हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. आपण ऐकत आहोत भेट तुझी माझी, एक रहस्यमय आणि लव्ह स्टोरी, भाग 2.
ती खूप घाबरली होती. तिने घाबरतच मागे वळून टॉर्च मारून बघितलं. तोच होता ज्याने तिच्या खांद्याला लागलेली गोळी काढून जीव वाचवला. तोच असणार, आणखी कोण येणार एवढ्या मोठ्या जंगलात? प्राणी तर येऊ शकत नाही आणि आले तरी असं माणसाच्या आवाजात थोडी बोलणार आहेत. तुम्ही माझ्या मागे मागे काय येताय? तिने घाबरत विचारले. हो, तुमची तब्येत खूप नाजूक आहे आणि एवढं मोठं जंगल, खूप श्वापद आहेत, म्हणून त्या काळजीने तुमच्या मागे आलो. पण काय करणार बाबा, भलाईचा तर जमानाच नाही राहिला. ठीक आहे, तुम्हाला नाही आवडलं तर मी जातो. तो बोलून जाऊ लागला. न न नाही, मी येते तुमच्यासोबत, ती अडखळतच बोलली. तिला खरं तर तो आल्यावर बरं वाटलं होतं, थोडा धीर आला होता. पण आपला खोटा इगो तो आड आला ना. का? आता तर बोलत होता मी तुमच्या मागे मागे येत होतो, मग आता काय झालं? त्याने तिला शब्दात पकडले. क क काही नाही, तुम्हीच तर मगाशी बोललात ना सकाळी जा, मग सकाळी मी जाते. तर तसंही मला तुमच्याबरोबर नाही राहायचं, ती अडखळत बोलली. ठीक आहे, नशीब माझं, आता पुरतं तरी माझ्यावर विश्वास ठेवला, नाहीतर मी किडनॅप केलं, गैरफायदा घेतोय असं म्हणून मला हिनवलं नाही. तो मस्करीच्या सुरात बोलतो. तेवढे पण वाईट नाही आहात तुम्ही, ती खाली मान घालून बोलली. मॅडम, तुम्ही नक्की ठरवा की मी नेमका कसा आहे तो, किडनॅपर की तुमचा गैरफायदा घेणारा रेपिस्ट? त्याने तिला विचारले. तुम्ही गप्प बसाल का? माझं चुकलं, सॉरी, आणि माझा जीव वाचवल्याबद्दल thank you. मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. आह, बोलता बोलता ती कळवळली. तिला आता पेन होत होतं. काय झालं? त्याने थोडं काळजीने विचारलं. काही नाही, खूप पेन होते, ती थोडं कण्हतच बोलली. बघा, मी म्हटलं होतं ना तुमची तब्येत थोडी नाजूक आहे, आराम करा म्हटलं होतं, तरी ऐकलं नाही माझं. बरं ठीक आहे, आता आपल्यासाठी ती गुहाच ठीक आहे. आज रात्रीची कशीबशी काढू इथे. सकाळी सकाळी इथून बाहेर कसे पडता येईल हे बघू, ओके? आणि मी काय तुमचा गैरफायदा घेणार नाही. मलाही आई बहीण आहे, तेवढा नालायक नाही हो मी. तो उपहासात्मक बोलला. ओके, मी सॉरी बोलले ना, मग इतकं लेक्चर द्यायची काही गरज नाही मला, ती चिडून बोलली आणि चालू लागली. तिचा तोल गेला, कशात तरी पाय अडकला आणि ती पडणार तोच त्याने तिला सावरलं.
हळूहळू, पडाल, जपून चाला जरा, अंधार आहे, तो काळजीने बोलला. वेगवेगळे असे आवाज येत होते. ती खूपच घाबरली आणि त्याचा हात घट्ट पकडला. घाबरू नका, मी आहे. आणि बघा हा, तुम्ही स्वतःच माझा हात पकडला आहे, नाहीतर बोलाल की मी अंधाराचा आणि परिस्थितीचा गैरफायदा घेत आहे. तो हसतो. तुम्ही ना, शी बाबा, तुमच्याशी बोलण्यात काही अर्थच नाहीये, ती चिडत म्हणाली. ओके ओके, चला सावकाश, खूप प्राणी आहेत, त्यांचाच आवाज आहे हा. आपण एक काम करू, तिथे लाकडं भेटतात का बघू आणि आग पेटवू, म्हणजे कोणतेही जनावर येणार नाही आणि आपल्याला उजेडही भेटेल, नाहीतर मोबाईलची चार्जिंग संपेल. त्याने लाकडे गोळा केली आणि गुहेच्या तोंडाशी आग पेटवली. तुमच्याकडे लायटर कुठून आलं? त्याने तिला संशयाने विचारलं. ते तुम्हाला कशाला हवं? ती बोलली. नाही, असं बॅगेत लायटर कुठून आलं म्हणून विचारलं, की सिगारेट वगैरे ओढता की काय? तो हसत बोलला. जस्ट शटअप, काय फालतू जोक होता, ती रागात बोलली. मग लायटर कसं आलं? त्याने तिला पुन्हा विचारलं. ते माझा एक मित्र, तो ओढतो. तो सिगारेट ओढण्यासाठी लायटर काढत होता, तेवढ्यात त्याची गर्लफ्रेंड तिथे आली, म्हणून त्याने ते लायटर माझ्या बॅगमध्ये टाकलं, ती लटक्या रागात बोलली. ओ ओ, मग तर तिला thank you म्हणायला हवं, कारण तिच्यामुळेच हे लायटर आपल्या कामी आलं, तो बोलला. मग जा ना, तिला thank you बोला, जा जा, ती थोडी चिडतच बोलली. जाणारच आहे, पण इथून बाहेर पडल्यावर. आता बऱ्यापैकी आग पेटली होती. तो तिला खाली हळूच बसवतो आणि स्वतःही तिच्या बाजूला बसतो. आता उजेडामुळे दोघांचे चेहरे बऱ्यापैकी दिसत होते. ती त्याच्या चेहऱ्याकडे एकदम भान हरपून बघत होती. त्या प्रकाशामध्ये तो एकदम तेजस्वी दिसत होता. त्याचे डोळे हे खूप आकर्षक होते. नाजूक पाकळीसारखे नाक, डोळ्यांच्या कडा थोड्या जाड, काळ्याभोर काजळ लावल्यासारख्या होत्या. एकदम पाणीदार होते त्याचे डोळे. गोरा कलर, हलकीशी स्माईल, टी शर्टमधून त्याचे मसल उठून दिसत होते. ती असं एक टक त्याला पाहते हे त्याला समजलं, म्हणून त्यानेही तिच्याकडे पाहिलं. तोही तिच्या नजरेमध्ये हरवून गेला. हरणीसारखे छोटे गोल टपोरे काळे डोळे, गहूवर्णी गोरा रंग, एकदम लहान मुलीसारखी दिसत होती, अगदी एखाद्या डॉलसारखी. तोही तिच्यात हरवला. अचानक कोल्ह्याची कोल्हे कुई ऐकू आली आणि ती दचकली. त्यांची तंद्री तुटली. ती खूप घाबरली. काय झालं इतकं घाबरायला? आगीला घाबरून कोणी येणार नाही. इतकं काय घाबरता? मी आहे ना, तो तिला धीर देत बोलला. मी कुठे घाबरले? मला भूक लागली आहे, तिने न घाबरल्यासारखे दाखवले. खरं तर आतून ती खूप घाबरली होती.
ठीक आहे, थांबा, बघतो काही आहे का खायला. त्याने त्याची बॅग काढली. बिस्किटांचे पुडे आणि केक होते. त्याने त्यातले केक काढले. हे घ्या, खाऊन घ्या आणि हे पाणी. त्याने तिच्या हातात दिले. ती आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. काय झालं? मी काही घातलं नाहीये त्याच्यात, खा, तो तिला बोलला. ओ प्लीज, हे फालतूचे जोक बंद करा. मी हा विचार करत होते की हे फर्स्ट एड बॉक्स, चाकू, केक, बिस्किट हे सगळं कुठून आलं तुमच्याकडे? म्हणजे प्लॅनिंग केल्यासारखं? तिने आश्चर्याने विचारले. हो मग, तुम्हाला किडनॅप केल्यावर काही खायला नको? जोपर्यंत तुमचे बाबा मला पैसे देत नाहीत तोपर्यंत पुरेल असं साहित्य आणलं. असं म्हणून तो हसायला लागला. ती आता चिडून त्याच्या हातावर मारायला हात उचलते तोच तिला जोरात कळ जाणवली. आह, आई ग, ती जोरात ओरडली. अरे हो हो, हळू, काय गरज होती हात उचलायची? बघा, दुखलं ना? त्याने काळजीने तिचा हात पकडला आणि एक पेन किलर तिला दिली. हे घ्या पेन किलर, बरं वाटेल. ती अजून गोंधळली. हे बघून त्याने तिला विचारले, का, काय झालं, असं का बघताय? आता वाटत असेल की पेन किलर पण माझ्याकडे कशी? तो म्हणाला. ती मानेनेच हो म्हणाली. यांचे उंदीर मांजराचे खेळ असेच चालू राहतील. आपण एन्जॉय करूयात. आजचा भाग कसा वाटला हे प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर नक्की करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल माझ्या यूट्यूब चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.